आरव रेडी होऊन कॉफी पीत त्याच्या मेकअप रूममधून बाहेर आला आणि पुढे जाऊ लागला. नाटक लाईव्ह होण्यासाठी जवळपास सर्व तयारी पूर्ण झाली होती. नाटकातील सर्व कलाकारही तयारीत व्यस्त होते. रुद्र आणि आदीला बोलताना पाहून आरव त्यांच्या दिशेने चालू लागला, पण अचानक त्याचा फोन वाजू लागला. स्क्रीनवर विशालचे नाव दिसताच त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, Hello, Vishal is here Mister Rathod. मी तुम्हाला हे सांगण्यासाठी फोन केला आहे की मी, राजीव आणि चांदनी आत्ताच घरातून निघणार आहोत. I hope प्लेची सर्व तयारी झाली असेल. आरव हसत हसत म्हणाला, हो विशाल साहेब, सर्व तयारी पूर्ण झाली आहे आणि मी तुमची आणि मिस्टर आणि मिसेस खुराना इथे येण्याची आतुरतेने वाट पाहत आहे. बाय the way, माझी बहीण चांदनी तुमची खूप मोठी फॅन आहे. तिने तुमची सगळी नाटकं पाहिली आहेत, पण ती तुम्हाला पहिल्यांदाच लाईव्ह परफॉर्मन्स करताना पाहणार आहे आणि हे तिच्यासाठी तिच्या नवऱ्याकडून म्हणजेच माझा मित्र राजीवकडून व्हॅलेंटाईन डेचे सर्वात सुंदर गिफ्ट आहे. विशालने असे सांगताच आरवची पावले थांबली. त्याने आश्चर्याने विचारले, आज व्हॅलेंटाईन डे आहे का? विशाल हसत हसत म्हणाला, आरव साहेब, कमाल आहे तुमची. काल सर्व मीडियासमोर तुम्ही त्या मुलीच्या भांगात अतिशय फिल्मी स्टाईलमध्ये कुंकू भरले जिच्यावर तुम्ही प्रेम करता, आणि तुमच्या हे लक्षात नाही की आज व्हॅलेंटाईन डे आहे. अरे यार, लोक नवीन नवीन लग्न झालेलं असेल तर अशा संधीची वाट पाहत असतात जिथे त्यांना त्यांच्या आयुष्याच्या जोडीदाराला जाणीव करून देता येईल की ती त्यांच्यासाठी किती खास आहे. आणि तुम्ही आहे की आज काय आहे हेच विसरलात. अरे तुम्हाला इतकी सुंदर संधी दिली आहे नशिबाने सगळ्या जगासमोर पायलजींना सांगण्याची की तुम्ही काल घेतलेला निर्णय ही तुमची मजबुरी नव्हती, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण होता आणि तुम्ही तिच्यावर खूप प्रेम करता. विशालचे बोलणे ऐकून आरव म्हणाला, thank you Vishal sir. हे thank you तुम्ही मला भेटल्यावर बोला मिस्टर राठोड, कारण आम्ही थोड्याच वेळात तिथे येत आहोत. बाय. विशालने असे सांगताच आरवनेही त्याला बाय म्हटले आणि कॉल डिस्कनेक्ट केला आणि तो स्वतःशीच म्हणाला, पुरे झाले आरव, तू खूप पळाला स्वतःपासूनही आणि पायलपासूनही. आता काय होईल ते पाहता येईल, पण आता तुला पायलला सांगायचे आहे की तू तिच्यावर किती प्रेम करतो. आरव असे बोलताच त्याची नजर रुद्र, मधू आणि आदीवर पडली. आरव पटकन त्यांच्याकडे आला तेव्हा तिघेही त्याच्याकडे पाहू लागले. तेव्हा आरव म्हणाला, ते माझी तुम्हा तिघांना एक रिक्वेस्ट आहे, प्लीज पायलला सांगू नका की मला आता तिच्या भूतकाळाबद्दल माहिती आहे. पण सर, ती रोज या द्विधा मनस्थितीत मरत आहे की तुम्हाला खरं कसे सांगायचे. मधू काळजीने म्हणाली. आरवने तिच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाला, आता तुला पायलची काळजी करायची गरज नाही मधू, कारण आता मी तिच्यासोबत आहे. तीन शब्द बोलले जात नाही तुझ्याच्याने आणि तू साथ देशील तिला. असं म्हणत आधी त्याच्याकडे रागाने पाहत निघून गेला. मग मधूने विचारले, तुम्ही तिला खरंच साथ द्याल ना सर? आरवने मधूचे दोन्ही हात पकडले आणि म्हणाला, मला माहीत आहे मधू की तू पायलला तुझ्या बहिणीपेक्षा जास्त मानतेस आणि तुला तिची खूप काळजी वाटते. म्हणून आज मी तुला एक वचन देतो, आज या क्षणानंतर पायल कधीच एकटी राहणार नाही. मी तिच्यासोबत आहे आयुष्यभर. पायलचा भूतकाळ मी जिवंत असेपर्यंत कधीच तिच्या जवळ येणार नाही. एवढं बोलून आरव तिथून निघून जाऊ लागला आणि मग मधूने विचारलं, तुम्ही प्रेम करता ना पायलवर? तिचा प्रश्न ऐकून आरवची पावले थांबली. तो वळला, मधूकडे बघत म्हणाला, आज नाटक संपल्यावर सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर मिळेल. मधू पुढे काहीतरी बोलेल त्याआधी आरव तिथून निघून गेला. मधू आणि रुद्र एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. आरव पटकन त्याच्या केबिनमध्ये आला आणि येताच त्याने फोन लावला. दुसऱ्या टोकाकडून कोणाचा तरी फोन येताच आरव म्हणाला, मी तुम्हाला एका अनाथ आश्रमाचा पत्ता मेसेज करत आहे. मला या अनाथ आश्रमाबद्दल सर्व काही जाणून घ्यायचे आहे, जे सर्वांना दिसत आहे आणि जे गुपित आहे ते देखील. कुणी स्थापन केले आहे आणि मागच्या तीस वर्षात कोणत्या कोणत्या हाताखालून गेले आहे, आतून आणि बाहेरून किती लोक त्या अनाथ आश्रमाशी जोडले गेले आहेत, मला सर्व काही जाणून घ्यायचे आहे. तिथे राहणाऱ्या मुली कशा प्रकारच्या हवेमध्ये श्वास घेतात. ठीक आहे साहेब, मी त्या अनाथ आश्रमाचा संपूर्ण इतिहास शोधून काढतो. पलीकडचा मुलगा असे बोलताच आरव पुन्हा बोलला, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे काम तुला अतिशय काळजीपूर्वक करायचे आहे. याबाबत कोणाला माहिती नसावी. हो सर, पलीकडून आवाज आला. तेव्हाच आरवने कॉल डिस्कनेक्ट केलाच होता की त्याला समोर पायल दिसली. तिला पाहून आरवने हळूच कानावरून फोन काढला. त्याला ते सगळं आठवू लागलं जे मधूने सांगितले होते. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, good morning Payal. Good morning sir. असे म्हणत पायल आरवच्या जवळ येऊ लागली. तिला जवळ येताना बघून आरवच्या हृदयाची धडधड आणखी जोरात सुरू झाली. पायलने हात पुढे केला आणि म्हणाली, ते मी तुमच्यासाठी घरून नाश्ता बनवून आणला होता. तुमचा आवडता आहे बटाट्याचे पराठे. टिफिन हातात घेत आरव हसत म्हणाला, thanks पायल. पायलही हसली. आरव तिथे सोफ्यावर बसला असताना पायलने टेबलच्या ड्रॉवरमधून दोन प्लेट्स काढल्या आणि मग आरवच्या जवळ बसून टिफिनमधील पराठे काढून प्लेटवर ठेवायला सुरुवात केली. आरव तिच्याकडे एकटक पाहत होता. पायलने पराठ्यांसोबत एका भांड्यात दहीही काढले आणि म्हणाली, मी आधी सरांना बोलावते. पायल उठून जाऊ लागली. आरवने तिला थांबवण्यासाठी हात पुढे केला होता की आधी तिथे आला आणि म्हणाला, good morning Payal. Good morning. मी तुम्हालाच बोलवायला येत होते. तुमच्यासाठी मी घरून नाश्ता आणला आहे. पायल असे बोलताच आधी हसत हसत पुढे सरकला. त्याने टेबलावर ठेवलेली प्लेट उचलली आणि एक घास घेतला आणि म्हणाला, thanks पायल. सकाळी सकाळी तू बनवलेला नाश्ता खाऊन दिवसाची सुरुवात झाली. आता बघ आपले नाटक आजपर्यंतचे सर्वात हिट कसे ठरते ते. असे म्हणत आधी जेवू लागला. पायलच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. मग आधी पुन्हा म्हणाला, ठीक आहे पायल, तू लवकर तयार हो, कारण नाटकाचा पहिला सीन तुझा आणि आरवचा आहे. आणि प्लीज एकदा तुझे डायलॉग्स बघ.
मी आपली सोशल मीडियावर लाईव्ह जाण्याची तयारी झाली की नाही ते पाहतो. नाटक लाईव्ह झाल्यानंतर काही समस्या येऊ नये. हो सर, पायल म्हणाली. आधी त्याची प्लेट हातात धरून पराठे खात तिथून निघून गेला. तो जाताच पायलही तिथून निघू लागली. पण तेवढ्यात आरवने तिचे मनगट पकडले. पायलने मागे वळून बघितल्यावर आरव तिच्या जवळ आला. पायल काहीच न बोलता त्याच्याकडे बघू लागली. आरव तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, पायल, काल रात्री मी जे काही केले त्यानंतरही तू मला अजूनपर्यंत एकही प्रश्न विचारला नाहीस का? पायलने उत्तर दिले नाही. आरव तिच्या जवळ आला. तो पायलला काहीतरी बोलणार होता, तोच पायलने त्याच्या ओठांवर बोट ठेवला आणि म्हणाली, यावेळी आपण फक्त नाटकावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे सर. आणि काल तुम्ही जे काही केलं त्याबद्दल तुमच्याविरुद्ध माझ्या मनात कोणतीही राग किंवा तक्रार नाही. कारण तुम्ही जे काही केले ते माझ्या संरक्षणासाठी केले होते. त्यामुळे तुम्हाला त्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यातील आजचा दिवस खूप मोठा आहे. तुमचे नाटक लाईव्ह होणार आहे. त्यामुळे आपल्याकडून कोणत्याही कारणाने चूक होऊ नये असे मला वाटते. मी तुमच्यावर अजिबात नाराज नाही, असं म्हणत पायलने तिचं बोट आरवच्या ओठांवरून काढलं आणि तिथून निघून गेली. आरव मनात म्हणाला, अजून थोडा वेळ पायल, अजून थोडा वेळ. त्यानंतर आपल्या आयुष्यात खूप काही बदल होणार आहे. इकडे साधना तयार होऊन तिच्या खोलीतून बाहेर आली होती. अर्जुनने रूममध्ये येत विचारले, कुठे चालली आहेस? हॉस्पिटलमध्ये जात आहे, असे म्हणत साधना तिथून जाऊ लागली. तेव्हा अर्जुनने विचारले, तू हॉस्पिटलला जात आहेस की आरवचे नाटक बघायला? साधनाची पावले थांबली. तिने वळून अर्जुनकडे पाहिले आणि म्हणाली, अर्जुन, तुम्ही मला माझ्यापेक्षा चांगलं ओळखता, म्हणूनच मला वाटतं की तुम्ही मला हा प्रश्न विचारायला नको होता. पण आता तुम्ही प्रश्न विचारला तर मी नक्की उत्तर देईन. आता मी हॉस्पिटलमध्ये जात आहे कबीरला बघायला, पण तिथून मी आरवचं नाटक पाहायला जाणार आहे. कारण आरव तुमचा शत्रू असेल, पण माझ्यासाठी तो माझ्या मुलापेक्षा मुलासारखा आहे. म्हणून मी नक्कीच माझ्या मुलाला साथ द्यायला जाईल, असे बोलून साधना तिथून निघून गेली. अर्जुन रागाने म्हणाला, तुझा स्वतःचा मुलगा हॉस्पिटलच्या बेडवर बेशुद्ध अवस्थेत पडला आहे आणि तुला माहीत आहे की आरवमुळेच त्याची अशी अवस्था झाली आहे. तरीही तू त्याला बेल मिळवून दिली आणि आता तू त्याचे नाटक बघणार आहेस आणि तेही माझ्या इच्छेविरुद्ध. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती साधना. इकडे ऑडिटोरियममध्ये लोकांची एंट्री सुरू झाली होती. तेव्हाच एक मोठी गाडी येऊन तिथे थांबली. गाडी थांबताच ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या राजीवने चांदणीकडे पाहिले, जिच्या डोळ्यावर पट्टी बांधली होती. राजू तिला काही बोलणारच होता, तेवढ्यात चांदणी म्हणाली, हे खूप होतंय राजू. तुम्ही काही बोलत का नाही? आणि तुम्ही गाडी का थांबवली? तुम्ही मला जिथे आणणार होते आपण तिथे पोहोचलो का? हो चांदणी, असे म्हणत राजीवने तिच्या डोळ्यावरची पट्टी काढली.
पट्टी काढताच चांदणीने रागा रागाने म्हणाली, राजीव तुम्ही खूप वाईट आहे. गेल्या एक तासापासून तुम्ही मला आंधळे केले आहे आणि तुम्ही मला सांगत नाही की आपण कुठे चाललो आहोत. अरे व्हॅलेंटाईन डेला असं कोण करतो आणि तेही बायकोसोबत? मी ना. चांदणीने तिचे बोलणेही संपवले नव्हते तेव्हा तिची नजर बाहेर गेली. ऑडिटोरियम पाहून तिचे डोळे आणि तोंड उघडले. राजीवनेही हसत बाहेर पाहिलं आणि मग म्हणाला, चांदणी तोंड बंद कर आणि गाडीतून बाहेर ये, कारण आता तुला अजून मोठा शॉक बसणार आहे जेव्हा तू तुझ्या फेवरेट आरव राठोडला भेटशील. आरव राठोड? चांदणीने आश्चर्याने विचारले. राजीव हसला आणि हो मध्ये मान हलवली. मग चांदणी खूप जोरात किंचाळली. राजीवने लगेच चांदणीच्या तोंडावर हात ठेवला. कारमधून बाहेर पडताना विशाल हसला आणि म्हणाला, तुम्ही दोघंही तुमचा रोमॅन्स आणि भांडण चालू ठेवा, मी तर चाललो आरव राठोडला भेटायला. आरवचे नाव ऐकताच चांदणीने राजीवचा हात तोंडावरून काढला आणि गाडीतून बाहेर आली आणि विशालच्या मागे धावत म्हणाली, विशाल थांब, मी पण येते. विशालने तिच्याकडे वळून पाहिलं आणि पुन्हा पुढे जाऊ लागला. चांदणी धावत जाऊन त्याचा डावा हात तिच्या दोन्ही हातांनी धरला आणि त्याच्याबरोबर चालताना म्हणाली, मी पण येते तुझ्यासोबत विशाल. इकडे रुद्रशी बोलताना आधी कानात हेडफोन लावून पुढे जात होता तेव्हा त्याची नजर विशालवर पडली. तो पटकन त्यांच्याकडे आला आणि हात पुढे करून म्हणाला, हॅलो विशाल साहेब. हॅलो आदी. विशाल त्याच्याशी हस्तांदोलन करत म्हणाला. आदीने चांदणीकडे बघत विचारले, या तुमची पत्नी आहेत का? विशाल हसत हसत म्हणाला, नाही, ही ती आहे जिला व्हॅलेंटाईन डे गिफ्ट देण्यासाठी राजीवने तुमचा शो स्पॉन्सर केला आहे. You mean to से या चांदणीजी आहेत? आदीने विचारले. विशालने हसून होकारार्थी मान हलवली. मग चांदणीनेही हसून त्याला हात जोडून नमस्कार केला. आदीने हात जोडून नमस्ते केले. आदीजी, मला आरव राठोड यांना भेटायचं आहे, प्लीज मी त्यांना नाटकापूर्वी एकदा भेटू का? चांदणीने विचारले. आदी हसला, नक्कीच, चला मी तुम्हाला आरवशी भेट करून देतो. या विशाल साहेब, तुम्ही जा, राजीव येतोय गाडी पार्क करून, मी त्याच्यासोबत येतो. विशाल असं म्हणताच आधी हसला आणि चांदणीला म्हणाला, चला चांदणीजी. चांदणीने भुवया उंचावत विशालकडे इशारा केला आणि आनंदाने आधीसोबत निघून गेली. विशाल पुन्हा हसला. त्याने ऑडिटोरियममध्ये नजर फिरवली आणि म्हणाला, आरव राठोड यांच्यात काहीतरी खास आहे, म्हणूनच कदाचित सगळेच त्यांचे चाहते आहेत. ऑडिटोरियम पण खूप क्लासी बनवले आहे. कदाचित तू विसरला आहेस की हे आपणच बनवले आहे. राजीवने असे सांगताच विशालने त्याच्याकडे वळून पाहिलं आणि हसत हसत म्हणाला, होय, हे आपणच बांधले आहे आणि समीरने त्याचे इंटिरियर केले आहे. मला आठवतंय, पण आता हे खूप शानदार दिसत आहे. राजीव हसला. त्याने आजूबाजूला पाहिले आणि विचारले, चांदणी कुठे आहे?
ती जिथे असायला पाहिजे तिथे. ती आरव राठोडला भेटायला गेली आहे. तेवढ्यात राजीवची नजर समोरून येणाऱ्या आरववर पडली. राजीव त्याच्याकडे बघत म्हणाला, पण मिस्टर राठोड समोरून येत आहेत. असे म्हणतात विश असे म्हणताच विशालनेही पुढे पाहिले. त्यांना पाहताच आरव लगेच त्यांच्या जवळ आला. Welcome mister Khurana, Aarav हात पुढे करत म्हणाला. राजीवने त्याच्याशी हस्तांदोलन केले आणि म्हणाला, हॅलो आरव साहेब. आरव पुन्हा म्हणाला, चला माझ्या केबिनमध्ये जाऊन बोलू. राजीवने होकार दिला आणि तिघेही आरवच्या केबिनकडे जाऊ लागले. आदी आणि चांदणी आरवच्या केबिनमध्ये पोहोचले तेव्हा आरव तिथे नव्हता. हा कुठे गेला? आदी म्हणाला. आरव तिथे न दिसल्याने चांदणीने लहान मुलासारखा चेहरा केला. तिचा चेहरा बघून आदी म्हणाला, तुम्ही इथे दोन मिनिटे थांबा, मी आरवला घेऊन येतो. चांदणीने हळूच होकार दिला आणि आदी तिथून निघून गेला. तो निघताच चांदणीही केबिनमधून बाहेर आली आणि इकडे तिकडे बघत पुढे जाऊ लागली. तेवढ्यात तिला एका खोलीबाहेर पायल लिहिलेले दिसले. पायलचे नाव वाचताच तिला काल रात्रीच्या बातमीत काय पाहिले होते ते आठवले. मेकअप रूमचा दरवाजा उघडून ती आत आली तेव्हा तिने पाहिले की पायल तिच्या डोळ्यात काजळ लावत होती. चांदणी हसत म्हणाली, तुझे डोळे खूप सुंदर आहेत. तू काजळ नाही लावलं तरी तू खूप सुंदर दिसशील. चांदणीने असे म्हणताच पायलने वळून तिच्याकडे पाहिले आणि उभी राहिली. तुम्ही? पायलने विचारल्यावर चांदणी हसत म्हणाली, मी चांदणी, चांदणी राजीव खुराना. पायलला हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटलं. तिने हे नाव कुठे ऐकलं असा ती विचार करू लागली. चांदणी पायलच्या जवळ आली आणि म्हणाली, माझे पती तुमच्या शोचे प्रायोजक आहेत. अरे हो, आत्ता मला आठवतंय, तुम्ही चांदणीजी आहात. या ना मॅडम, या बसा. पायल हसत म्हणाली आणि चांदणी तिथल्या खुर्चीवर बसली. पायलने लगेच टेबलावर ठेवलेला फोनचा रिसिव्हर उचलला आणि बटन दाबले आणि म्हणाली, महेश, माझ्या मेकअप रूममध्ये दोन कॉफी घेऊन ये प्लीज. हो, महेश म्हणाला. पायलने रिसिव्हर खाली ठेवला आणि चांदणीच्या समोरच्या खुर्चीवर बसली आणि म्हणाली, श्रुतीने मला सांगितले होते की तुम्ही आरव सरांच्या खूप मोठ्या फॅन आहात आणि तुम्हाला त्यांना भेटायचे आहे. म्हणूनच तुमच्या आनंदासाठी तुमचे पती आमचा शो स्पॉन्सर करत आहेत, जेणेकरून ते तुम्हाला व्हॅलेंटाईन डेचं सरप्राईज गिफ्ट देऊ शकतील. त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे ना? चांदणी हसली आणि म्हणाली, हो, राजीव माझ्यावर खूप प्रेम करतात, जसे तुझे पती तुझ्यावर करतात. पायल तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरवने काल रात्री प्रसारमाध्यमांसमोर जे काही केले ते सर्व तिला आठवले. तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, मॅडम, काल रात्री आरव सरांनी जे काय केले ते मला मीडियाच्या प्रश्नांपासून वाचवण्यासाठी त्यांनी असे केले. चांदणीने हसत विचारले, हे खोटं तू माझ्याशी बोलतेस पायल की स्वतःशी? काय? पायलने आश्चर्याने विचारले. चांदणीने पायलकडे पाहिलं आणि म्हणाली, मी आरव राठोड यांची फॅन आहे पायल, म्हणूनच मी त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या बातम्या खूप काळजीपूर्वक पाहते.
दोन आठवड्यापूर्वी जेव्हा त्यांनी तुझ्यासाठी ऋषी ग्रेवालला बेदम मारहाण केली तेव्हापासून दररोज फक्त तू आणि आरव राठोड टीव्हीवर दिसताय. आणि काल रात्री जे काही घडले मी ते पण सर्व पाहिलं होतं. काल रात्री त्यांनी जे केलं ते फक्त तुझं रक्षण करण्यासाठी नाही, तर तुझ्यावर प्रेम करतात म्हणून केलं. पायल काहीच बोलू शकली नाही. तिने फक्त नजर खाली केली. चांदनी पुन्हा हसली आणि म्हणाली, तुम्हा दोघांचे व्हिडिओ जे व्हायरल झाले होते ते सुद्धा हेच सांगत होते की तुम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करता. पण मला आश्चर्य याचे वाटते की फिल्म इंडस्ट्रीतले असूनही तुम्ही दोघेही प्रेमाच्या मार्गावर पुढे जायला का घाबरत आहे? पायल उभी राहिली आणि दोन पावले चालत म्हणाली, मलाही तुमच्याबद्दल खूप काही माहीत आहे मॅडम. तुमचे प्रेम मिळवण्यासाठी तुम्हालाही खूप त्रास सहन करावा लागला, तेव्हाच तुमचे प्रेम पूर्ण झाले. पण मी तुमच्यासारखी भाग्यवान नाही. माझे आयुष्य खूप गुंतागुंतीचे आहे. म्हणूनच आरव सरांनी माझ्या आयुष्यातील गुंतागुंतीमध्ये अडकून राहू नये असे मला वाटते. माझ्यापासून दूर राहण्यातच त्यांचा आनंद आहे. आणि तुझा? चांदणीने विचारले. पायलने वळून तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, मला लहानपणापासून वेदनेच्या सावलीत जगायची सवय आहे मॅडम. त्यामुळे सुख मिळो किंवा न मिळो मला काही फरक पडत नाही. पण यावेळी माझे भोले बाबा माझ्यावर थोडे दयाळू आहेत. म्हणूनच त्यांनी मला खूप सुंदर आठवणी दिल्या आहेत, ज्यांच्या मदतीने मी माझे संपूर्ण आयुष्य एकट्याने जगू शकेन. बोलणं खूप सोपं आहे पायल, पण ते करणं तितकंच अवघड आहे. आणि ही अडचण तेव्हा अजून वाढते जेव्हा तुम्ही कोणावर तरी प्रेम करता. आपल्या प्रेमापासून दूर जाण्याचं दुःख माझ्यापेक्षा चांगलं कुणीही समजू शकत नाही. मी तर फक्त दोन दिवस राजूपासून दूर झाले होते, पण ते दोन दिवस माझ्यासाठी कठीण होते. माझे जवळचे माझ्या प्रत्येक क्षणी सोबत होते, पण राजूला कायमचे गमावण्याच्या वेदनेने मी नीट श्वास घेऊ शकत नव्हते. त्याचा परिणाम असा झाला, राजूपासून दूर झाल्यानंतर चोवीस तासांच्या आत मी हॉस्पिटलमध्ये पोचले. तुझ्यासाठीही सर्व काही विसरून त्या व्यक्तीपासून दूर जाणे सोपे नसणार पायल, ज्याच्यावर तू प्रेम करते, आणि विशेषतः तेव्हा जेव्हा संपूर्ण जग तुम्हाला ओळखतं. पायल काळजीत पडून विचार करू लागली. तेवढ्यात चांदनी उठून तिच्याजवळ आली. तिने पायलच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, पायल, मला कळू शकते का तुझी कोणती मजबुरी आहे की तू आरवजींसमोर तुझ्या भावना व्यक्त करू शकत नाहीस आणि त्यांना सोडून जायचे आहे? चांदणीचा प्रश्न ऐकून पायलचे डोळे भरून आले. तिने चांदणीकडे पाहिलं आणि म्हणाली, माझा भूतकाळ मला आरव सरांच्या आयुष्यात पाय ठेवण्यापासून थांबवत आहे. चांदणी हसत हसत म्हणाली, पायल, भूतकाळ कधीच परत येत नाही. पण हो, भूतकाळातील आठवणी आपल्याला त्रास देऊ शकतात, पण तोपर्यंत जोपर्यंत त्यांची जागा चांगल्या आठवणी घेत नाहीत. आणि चांगल्या आठवणींनी तुझ्या आयुष्यात प्रवेश केला आहे. मागच्या काही महिन्यात आरवजींसोबत घालवलेल्या काही चांगल्या आठवणीने त्या वाईट आठवणी बऱ्याचशा पुसून टाकल्या असतील आणि तू भूतकाळापेक्षा आरवजींबद्दल जास्त विचार करायला लागली असशील, हो ना? चांदनीच्या या प्रश्नाने पायलला पुन्हा एकदा आरवचा विचार करायला भाग पाडले. आरवसोबत घालवलेले सगळे क्षण तिला पुन्हा आठवू लागले. तेवढ्यात महेशने दार ठोठावले. ये महेश, पायल म्हणाली. महेश आत आला. त्याने आधी चांदनीला आणि नंतर पायलला कॉफी दिली आणि तिथून निघून गेला. पायलकडे बघत चांदनी कॉफी पिऊ लागली. इकडे आरव राजू आणि विशालसोबत त्याच्या केबिनमध्ये पोहोचला. त्याने त्यांना बसायचा इशारा केला. दोघे बसल्याबरोबर आरवनेही फोन करून कॉफीची ऑर्डर दिली आणि मग स्वतः बसून म्हणाला, राजीव सर, आम्ही लाईव्ह परफॉर्मन्स देण्यासाठी तयार आहोत. मला आशा आहे की तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला आमचा परफॉर्मन्स आवडेल. आरव सर, माझी बायको तुमची इतकी मोठी फॅन आहे की तुमचा परफॉर्मन्स चांगला नसला तरी ती खुर्चीवर चढून तुमच्यासाठी शिट्टी वाजवेल आणि तिला कुणीही रोखू शकणार नाही, राजू म्हणाला. विशाल हसला आणि म्हणाला, हे तू अगदी बरोबर बोलला, ती असंच करेल. आरवही हसला. त्याने राजूला विचारले, बाय the way, तुमची पत्नी कुठे आहे? ती आदी साहेबांसोबत तुम्हालाच भेटायला गेली आहे. विशाल म्हणाला, अरे मी लगेच आदीला सांगतो की मी माझ्या केबिनमध्ये आहे. असं म्हणत आरव आदीला फोन करणारच होता की तेव्हा आदी तिथे आला. त्याला पाहताच आरवने कानावरून फोन काढला आणि म्हणाला, आदी आला आहे. आत येताच आदीने केबिनमध्ये पाहिलं आणि म्हणाला, आरव, चांदनीला तुला भेटायचं होतं म्हणून मी त्यांना इथे सोडून तुला शोधायला गेलो होतो. कोणी काही बोलते त्याआधी महेश कॉफी घेऊन आत आला आणि म्हणाला, मॅडम पायल दिदीसोबत तिच्या मेकअप रूममध्ये आहेत. मी आत्ताच त्यांना कॉफी देऊन आलो आहे. तो असे बोलताच राजू म्हणाला, सॉरी आदी, पण माझी बायको एका जागी शांतपणे बसू शकत नाही आणि वाट पाहणे तिला जमत नाही, म्हणून ती स्वतःच आरव साहेबांना शोधायला गेली असावी. आरव आणि आदीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. इकडे चांदणीने तिची कॉफी संपवली आणि मग टेबलावर ठेवत म्हणाली, इतक्या चांगल्या कॉफीबद्दल thank you पायल. पायल हसली तेव्हा चांदणी उठली आणि म्हणाली, बाय the way पायल, तुला कुणी सांगितलं की नाही बाय the way पायल तुला कुणी सांगितलं की नाही की तू खूप सुंदर आहेस? तुझ्या डोळ्यासारखं तुझं हसूही खूप गोड आहे. मी माझ्या कान्हाजीला तुझ्यासाठी नक्कीच प्रार्थना करेल की ते तुला तुझ्या आनंदाचा वाटा लवकर देवत. पायल हसत म्हणाली, thanks madam, तुम्ही माझ्यासोबत या, मी तुमची आरव सरांशी भेट करून देते, या. चांदणीने हसून होकारार्थी मान हलवली. इकडे राजदीपची गाडी ही ऑडिटोरियमच्या बाहेर थांबली. त्याने गाडीची काच खाली केली आणि चष्मा काढला आणि म्हणाला, शेवटी आज आपण समोरासमोर येऊ पायल, कारण आज आरवच्या नाटकात एक मोठा धमाका होणार आहे. असा धमाका जो आरव आणि तुला कायमचं एकमेकांपासून दूर करेल आणि तुला परत माझ्या मिठीत घेऊन येईल. असे बोलून राजदीप हसायला लागला. धन्यवाद.